वीराचं दुकान बघा तुम्ही.
<laughs> वीराची सुपर शॉपी, वीरा सुपर शॉपी.
वीराची सुपर शॉपी.
वीरा, हे तुझं एवढं दुकान आहे ना? हम्म? ते नको, ते असं नाव नाव करायला असं अंगाला लावायचं.
बघा कसं मांडलंय वीराने तिचं दुकान.
हम्म?
भांडे कुठे आहे ग?
भांडे नाही राहत आमच्या दुकानात, भांडे नाही, किराणा आहे.
किराणा मग किराणा आहे का?
हे बघा, इथं तेलाचं आहे, इथं तिची वॉशिंग मशीनची लिक्विड आहे, इथं निरमा आहे, इथं साबुदाणा, शेंगदाणे.
कसं मांडलंय बघितलं का वीराने?
कसं ठेवलंय तिनं.
काय डोकं चालत आहे.
त्या मनुका खाती आणि पप्पाला म्हणून तिथंच बसा, उठू नका.
इथंच बसा तिच्या दुकानापुढं.
दुकानाला राखण बसू राहिले.
हा थांब ना.
पप्पाला उठू.
काय रे, काय? मी जाऊ का तिकडं? मी जाऊ? कसं गाल खाऊन गेलो. साबण कशी लावायची, कशी थांबीला पाहून
आता तर लय शायनिंग मारती बाई. एक पोरगी लय शायनिंग मारती, एक पोरगी लय शायनिंग मारती,
ते मग आजी काय म्हणते, एक पोरगी लय शायनिंग मारती म्हणे, तुला बोलू
एक पोरगी लय शायनिंग मारती बाई.
तिला थोडे काढून द्या ना.
राहिले काय? किशमिश ती मा हाताने खात नाही, तिला स्वतः काढायचंय खायचंय.
ते काढता येईल ना.
नाही येतंय सगळं.
द्या साबण खेळून तिला.
नको ये देऊ. ये दे.
खोलून द्या म्हणती.
हुशार आहे ती. आता ऊन पडून ती उद्योग नाही केले म्हणजे बरोबर. धर. हा, अशी अशी वरूनच लावा अंगाला.
तिला साबणीचा लय
हा, लय हुशार, लयच हुशार.
<laughs> हा, अशी साबण लावत्या.
हा, अशी लावी ना तोंडाला, कशी लावी तोंडाला? तोंडाला कशी लावी त्या? अगं
कानाच्या माग
ए, वर काढा, वर काढा, तोंडाला नाही लावायचं, पप्पाचं नको ऐकू.
बा, बस तोंडाला नको लावू, इथं लाव अंगाला लाव फक्त, अशा अंगाला. हा, अशी लावी त्या. किती हुशार आहे, कोणी सांगत पण नाही त्याला काही साबण लावायची. कशी लावी त्या फक्त मी विचारतोय तरी ती सांगते बरोबर.
वीराची आणायची ना साबण. वीराची आहे वाटतं ना अंगठीचा ना.
हम्म.
हा, बरं झालं बाई सापडली.
आणते चमत्कारच वाटत.
भांडणं करून काय ना चांगलं झालं.
मिस्टरांनी माझी अंगठी हरवली होती.
भांडण केलं माझ्यासोबत सकाळचं उठल्या उठल्या.
भांडण नाही केलं, मग हरवल्यावर मला वाटली माझी अंगठी. मिस्टरांनी तिला बाहेर ठेवली, ती गेली पडून खाली. बसा ना, बसा
काय
पप्पा पप्पा
तिच्याजवळ.
आज काय नाही आज. हे बघ, ही वीराला, ही मम्मीला, ही पप्पाला, तिन्ही साबण.
अरे आजीला, आजीला कुठे?
आजीला, आजीला वीरामधलीच द्या. हा, आजीला तुला
वीराची साबणच दुसरी मेन म्हणजे. वीरा ही साबण नाही लावत आहे ना वीरा तू?
हा, वीरा नाही लावत.
वीराला आम्ही ही
आजी नाही चालायची मम्मी.
टेडी बार, वीराची टेडी बार.
टेडी बार वापरतो.
काय मोकडू राहिलंय ते.
वीराला टेडी बार, मम्मीला ती दुसरी आवडती. कोणती ग?
खाकी खादी.
खादी. मम्मीला खादी, मला तर लक्षच आवडती. मिस्टरांना तुम्हाला
आपण ऑलराऊंडर गीता साबण पासून आतापर्यंत सगळ्या लावितो.
गीता फार गीता लावेल त्या अंगाला, त्या गा
गीता गीता सुद्धा लावलेली मी एकदा.
धुण्याच्या साबणी, त्या काळा साबण, काळा गोटा, काळा गोटा
अरे ते दिवस वेगळे, ते बचपन के दिन. हा लावेल, त्यात काय लावेल,
अंगाला.
आगे पहिले डोक्याला लावित होती,
लावेल लावेल.
बाई
आता डोका चांगला नाही
आज आम्ही ना बनवतोय फिश.
खरं आहे का नाही हो? ते दिवस वेगळेच होते की नाही तेव्हा, ते लहानपणचे दिवस.
हा, डोक्याला डोक्याला लावायचे ना डोक्याला.
हा
इकडं मी भाजी बनवली आहे,
अजून फ्राय बनवायची आहे माईला.
मम्मीने भाकरी बनवल्या आणि मी आता फ्राय बनवणार आहे.
मी भाकरी बनवल्या.
भात पण बनवून झाला नाही, हा शिजायला टाकायचा अजून.
तिकडे बाय सुटके.
ए पण धुवून ठेवले का तांदूळ?
हा
हे फ्राय बनवायचे आता.
मध्ये शिजायला कुठं ठेवले?
गॅस मोकळा झाला का मग फ्राय फ्राय बनवणार मी.
ठेवायचे ना आता, गॅस रिकामा झाला. ही मला उठून नाही ना ना वीरा, मी तेवढं तुला भात भात शिजायला टाकतो ना.
तुम्ही बसा तिच्याजवळ.
भात तुला खायचं आहे ना?
हा, मग मी ह्या मधल्या गॅसवर ठेवते.
मधल्या गॅसवर टाकते ना भात. मग इकडचं काढला का मग फा फ्राय.
या साबणीमध्ये ना
आणि पप्पा आता येतील. साडे नऊ वाजले का ग?
येतील.
एवढा टाइम झाला?
हा मग टाइम व्हायला काहीच टाइम नाही लागत अगं,
बापरे.
घड्याळ
इतक्यात टाइम
तरी अजून पप्पा आले नाही मग.
कोणाकडे का?
मग आम्ही गावात गेलतो ना गं.
किती छान कालवण झालं ना.
बर एकच मिनिट.
विरुती इकडे बाबड्या गरम आहे, चाल.
वीरू वीरू गरम गरम.
अरे पप्पा इथंच उभा आहे ना.
काय झालं बाबड्या?
रडायचे नाही. काय नारळ प्यायचं?
पाणी प्यायचं
नारळ पाणी प्यायचं वीरू? नारळ पाणी प्यायचं
कॅमेरा चालू केला तुम्ही शायनिंग पा फक्त. आधी कशी करीत होती ना,
रिएक्शन चेंज डायरेक्ट पोरीची.
वीरू? ए वीरू
रुसून बसला डायरेक्ट.
पिले
वीरू
बाबड्या
ए पिले, देऊ कोणाला देऊ? ये मम्मीला देऊन टाकू तुम्ही.
लय रुसत, लय रुसकी मैना आहे ती.
मम्मीला द्यायचं, तुला प्यायचं. अगं माझी पोर लगेच बसून कर तू.
<laughs> रुसकी मैना, ऐ रुसकी मैना.
दा तुळशीचे पानं खायचे, तुळ तुळशीचे पानं खाय.
रुसक कोण आहे रुसक?
वीराला आवडा तुळशीचे पानं. खा बाबा, भूक लागली ना तुला, ते खायचं खा. हा खा.
पप्पाचं चाललंय नारळ फोडायचं.
मग कसं खाल्लं, कसं
खा म्हणलं कसं गपक्यान घातलं.
खाल्लं तू?
तुळशीचं पान खाल. हा हुशार आहे, खा चांगलं आहे, छान छान रात द्यावा बाप्पाचं आहे.
चांगलं आहे, मी वरूनच पाणी टाकते, अशी रोज धुवून जाते पाणी, अशी पाणी टाकते.
बाप्पाचं आहे, बाप्पाचं खात जायचं काही नाही होत. हा
तुळशीच पान खाल्लेलं लय चांगलं असतं.
बाप्पाचं पान खाऊ गिळून घे.
कसं वाटलं? चाव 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 फिरू.
हा
तर नारळ केवढे होते आणि त्याच्यात निघाला बघा केवढं. हा तरी बरा निघाला, दुसरा दाखव. ते एका याच्यात किती छोटस आहे.
पण निघलं रे जरा कवळा माल जरा.
हा धरा, हे घे. हा व्हायचे होते पाय माई.
बस खाली, खाली बस, इथं आजीजवळ बस.
हम्म आज आलेलं आहे याचं कोब्याचं मशीन. कोबा झाला का मग हे करायचं फरशी. तर इथे ना आता कोबा करायचं काम चालू होतं. तर त्यासाठी सिमेंट, वाळू, त्यानंतर खडी हे मिक्स करून त्याचा कोबा बनवतात. आणि ना मग याच्यावरतून नंतर फरशी बसवायची. तर आता सध्या हे चालू होतं आणि खूप फास्ट म्हणजे लवकरात लवकर करायचं काम चालू आहे.
इथं का तुम्हाला चाय?
चाय पियेंगे ना उसको.
वीरा निघाले चावी घेऊन, पप्पाला म्हणती चल, कारण तिचे पप्पा आत्ताच आले ना, मग तिला नेलं नव्हतं, ती रुसली.
अय्यो, वीराला किती कपडे घेतले.
वीराचा एक ड्रेस आलाय त्याच्यामध्ये.
अरे खाली आपटायची आजी, खाली नाही आपटायची, खाली नाही आपटायची. अशी रडायला लागलो होतो, डोळ्याला पाणी आलं बरं. पण कपडे आणले, शांतच झालं डायरेक्ट.
खोला बरं. आज लय ऊन पडलंय बाहेर ना, लय कस तरी होते.
टेम्परेचर फुल.
काम झालंय पूर्ण. थांब मी थोडे बोलले का?
पाय सटका ना तुझा.
हे बघा, आता हा कोबा करून झाला, त्याच्यावर फरच्या बसवायच्या.
काय काय उचकायचं, काय उचकायचं? पहिले हे उचकायचं, पहिले हे उचकायचं आज तिला. तिचा ड्रेस
तिला तिला वाहन कसं थोडं आता छोटे ड्रेस राहते ना.
छोटे पार्सल तिचे राहते ना, बरोबर. छोटे तू उचक मला म्हणते पहिलं.
तिचाच ओळखला पा तिने किती टॅलेंट आहे. टॅलेंट कुट कुट के भरा है. खुश खुश वीरा खुश.
हा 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 खुशी.
माझ्याकडे देता.
तू पाय, तू पाय. हा,
वाव, वीराचा ड्रेस सफेद दोन दोन टॉप झाले. काल घातला तो असाच होता ना.
वीराचा ड्रेस लय छान आहे.
छान आहे ग वीराले पॅन्ट.
वीरा आवडला तुला बाबू? हा आवडला म्हणते.
पॅन्ट तर हा ना बरोबर आहे.
आवडला बाबू तुला? आवडला तुला ड्रेस? छान आहे. इकडे बघ ना.
आवडला का ग?
ऐ छान आहे का? अगं छान आहे का? हा आवडला तुला? घालायचा घालायचा?
आता घालू आंघोळ केलं.
आंघोळ केलं घाला.
कसं आहे हो? बरं आहे ना वापरायला?
चांगलं आहे. मग काय घरी वापरायला छान आहे.
मग काय
लगेच फेकायला लागली. पण काय ते?
बॅग
बापरे बापरे, घेतली वीराने लगेच. पप पप्पासाठी बाबू.
वीराला बॅग घेतली बाई.
हा आपल्या दोघांसाठी, ती आपल्या दोघांना घेतली. हा कशी छान आहे का रे वीरा बॅग? बॅग छान आहे तुझी. वीरासाठी बॅग घेतलेली
कशी हो? बरे अशी सॉफ्ट आहे ना,
चांगली ना, चौकोनी बॅग आहे.
बरे मोठी.
हम्म.
हे असेच बरे राहतात त्या ते दुसऱ्या कडक धडक ना लय मग बोर होतं. असे कपडे ठेवायला छान आहे.
आणि ती गाडीमध्ये पण पाठीमागं ठेवते पण इथे व्यवस्थित.
हम्म बॅग
तर त्या त्या कडक नाही ते ठेवता.
दाखवा आजीला. याच्यात माझी जीन्स असेल, याच्यात मम्मीची पर्स आहे का?
चालले आजी इकडे घेऊन. कोणाची तुझी? तुझी जीन्स आहे का?
पर्स आहे का याच्यात मम्मीची? खूप मोठी पर्स आली, मला वाटलं छोटी पर्स आहे.
साईज नव्हती बघितली का तू?
मलाच कळत नाही साईज.
ती डायरेक्ट बॅग आहे. हो हो
हम्म?
आजी म्हणजे मला तर अशी खरंच नाही आवडत.
चैन खोल ना, आतून हात घाल ना.
जा आजीला दाखवूया बाई.
आजीकडे दे बाई, आजीची.
जा हात घाल, असा हात घाल, आजीला दाखवूया.
बघ
अशी टांगी दा. आणि दीदी मावशी त्यांना पण दाखवा व्हिडिओ.
जा बाई. वेरा कलाकार, जा आजीला दाखव बेडरूम मध्ये.
इकडे किचन, इकडे बेडरूम मध्ये आजी.
हा जा. आता काय राहिलं?
जीन्स
तू जीन्स पण घालती?
नाही,
मला तर माहीतच नव्हतं बायको जीन्स घालती म्हणून. पहिल्यांदा पाहिलं मी.
हाय बेस्ट जीन्स घेतली मी.
मस्त मटेरियल भारी.
जीन्स लय खास आली ना.
हम्म.
जीन्स आवडली मला.
याच्यातली चेक मला घ्यावं लागते आता जेंट्स.